आणि या औरंगाबाद ते भूसंपादन अधिकाऱ्यांनी आम्हाला 3 महिन्याचा करार कालावधी दिली होती. तर त्या 3 महिने जे होती आज 4 वर्ष होऊन राहिले, आजपर्यंत आम्हाला कोणत्याच प्रकारचा पैसा मिळाला नाही. आणि आम्ही बरेचसे वेळा त्यांना निवेदन दिले, विनंत्या केल्या किंवा आमचा पैसा द्या, आम्हाला हमेशा हमेशा उडवाउडवीचे उत्तर देतात भूसंपादन अधिकारी. आणि त्याच्यानंतर 2025मध्ये दिनांक 3/9 या रोजी आम्ही आखरी कंटाळून की या कर्मचाऱ्यांनी आणि प्रशासनाने कोणत्याच प्रकारची आमची हाक घेतली नाही. याच्यानंतर आम्ही आत्मदहनाचा, सामूहिक आत्मदहनाचा सर्वांना आम्ही सांगितलं आहे की साहेब, आम्हाला 10 दिवसाच्या अंदर जर पैसा मिळाला नाही तर आम्ही या 10 दिवसात साठवण तलाव घारोड 1 त्या तलावामध्ये सर्व शेतकरी जिथले काही आमचे शेतकरी 21 जण आहेत घारोड निरोडचे, त्या ठिकाणी आम्ही सामूहिक आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही म्हणजे करणार म्हणजे करणार, असं आम्ही त्यांना सांगितलं.